रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
वैयक्तिक नातं असल्यामुळे बहिणीचं भाऊ ऐकू शकतो आणि मुख्यमंत्री, अहो मुख्यमंत्री सुद्धा ऐकतात, परंतु जास्त जास्तीत जास्त पवार साहेबांचं सगळं चालतंय आता.
हे भाषण करतायत त्याच्यावर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला सत्य सांगते, राज्यात हे किती अर्थमंत्री वगैरे बोलले, माझ्या भावाची बाजू घेत नाही. जो अध्यक्ष कोण असतो राज्याचा करता पुरता देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय, देवेंद्र फडणवीस हाय हाय. कुणाला माफी नाही, असा सिलेक्टिव्ह होत नाही. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. हिम हिंमत असेल तर सगळ्यात ताकदवरवर अंगात घ्यायची ताकद सुप्रिया सुळेमध्ये. मी इथून लपटा बपटा खेळत नाही, लढाई करीन तर डायरेक्ट मुख्यमंत्र्याची करीन, मंत्र्यांची काय करायची.